देवाच्या प्रत्येक निर्णयावर खुश राहायचं, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला चांगलं वाटतं, तर ते ते देतो जे आपल्यासाठी चांगलं असतं. सोडलेल्या दोन हातांपेक्षा जोडलेल्या दोन हातांमध्ये खूप सामर्थ्य असते. परिस्थिती हाताबाहेर जात असेल तर हात जोडून बघा, मनस्थिती बदलेल व परिस्थितीही. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे आणि कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. आयुष्य हे डॉक्टरांच्या गोळ्या घेऊन नाही तर मित्रांच्या टोळ्या घेऊन जगायचं असतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते. आयुष्याचा प्रवास कितीही कठीण असला तरी जोडीदार सोबत असला की आयुष्याचा प्रवासही सुखाचा होतो. मन नेहमी प्रतिबिंबासारखं स्वच्छ आणि निर्मळ ठेवा आणि प्रामाणिक राहा. प्रामाणिक माणसाला कोणी किती फसवलं तरी देव त्यांची साथ कधीच सोडत नाही. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. गुंठा गुंठा करून काही होत नाही, जाताना कोणी सोबत काहीच नेत नाही. कितीही कोरले बांध, भूक कधी संपत नाही. मेल्यावरही माणसाची संपत्ती कधी कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार आहे, तुम्ही इथे राहणार नाही. मेल्यावर सातबाऱ्यावर नावसुद्धा राहणार नाही. नशिबात आहे त्यापेक्षा जास्त कधीच मिळत नाही. ज्याच्याकडे खूप आहे त्याला सुखाने अन्न गिळत नाही. जपून राहा माणसा, कारण आयुष्य पुन्हा मिळत नाही. रुबाब वागण्यात असला पाहिजे आणि नावात फक्त दहशत. तोल सांभाळता नाही आला तरी चालेल, पण तोंड सांभाळता आलं पाहिजे. इथं सगळं कष्टाच्या जोरावर भेटतं, नशिबाच्या भरवशावर बसल्यावर उपाशी झोपावं लागेल. आयुष्यात तुम्हाला संधी देणारे आणि धोका देणारे दोन्ही प्रकारचे लोक भेटतील. पण कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, जे तुम्हाला संधी देत आहेत त्यांना कधीच धोका देऊ नका आणि ज्यांनी तुम्हाला धोका दिलाय ना, त्यासाठी त्यांना पुन्हा कधीच संधी देऊ नका. देवानं दिलंय त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसासाठी जगावं. शंकेला इलाज नाही, स्वभावाला औषध नाही, चारित्र्याला प्रमाणपत्र नाही, शब्दांपेक्षा काही तिखट नाही आणि मौनासारखं उत्तम साधन नाही. माणसांचे स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण आपणास नक्कीच बदलू शकतो. आयुष्यामध्ये कोणतीच व्यक्ती व्यस्त नसते. फक्त आपण त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचे आहोत त्यानुसार ती आपल्याला वेळ देत असते. समज कमी असेल तर गैरसमज व्हायला वेळ लागत नाही. नोकरीवाला माणूस फक्त कॅलेंडरवर असलेले लाल चौकोन लक्षात ठेवतो. विचार आणि पाणी नेहमी शुद्ध हवे, कारण पाणी स्वास्थ्य बिघडवते आणि विचार जीवन बिघडवतात.
कारण नसताना गोड बोलण्याचं सोंग करणारी माणसं म्हणजे सावधानतेचा इशारा. मीही चुकू शकतो हे एकदा मान्य केले की पुष्कळसे वाद आणि विरोध कमी होतात. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानांपेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. जगात सर्वात मोठी वेदना म्हणजे आठवण. कारण ही विसरता येत नाही आणि त्या व्यक्तीला परत देताही येत नाही. नवरा असतो म्हणून आयुष्य झक्कास वाटते. त्याच्याशिवाय शृंगारही भक्कास वाटतो. बायकोशिवाय घराला घरपण नाही, तसंच नवऱ्याशिवाय बायको पूर्ण नाही. आयुष्य हे डॉक्टरांच्या गोळ्या घेऊन नाही तर मित्रांच्या टोळ्या घेऊन जगायचं असतं. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते ते दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचे शिखर चढण्यासाठी, क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची, आनंदाची वाट सापडते. नशिबापेक्षा कर्तृत्वावर जास्त विश्वास असावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर कर्तृत्वामुळे येते.